शहराच्या विकास आराखड्यातील तसेच अक्कलकोट रस्ता, होटगी रस्ता, एम I D सीतील रस्त्यांकरिता आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या वाढीव निधीच्या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ होकार दिला. जिल्हा वार्षिक नियोजन बैठक राज्यस्तरीय गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील वर्षा या शासकीय निवासस्थानावरून मार्गदर्शन केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार कोठे म्हणाले, शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते पूर्ण करण्याची आवश्यकता आहे, परंतु सोलापूर महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक आहे. त्यामुळे विकास आराखड्यातील रस्त्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून वाढीव निधी देण्यात यावा. त्याचप्रमाणे अक्कलकोट रस्ता आणि होटगी रस्ता एम I D सीतील रस्त्यांकरिता लागणारा निधी पंच्याहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के उद्योजकांकडून घेण्याचा निर्णय झाला आहे. हा निर्णय उद्योजकांसाठी त्रासदायक ठरणार आहे. त्यामुळे या निर्णयात बदल करून पंच्याहत्तर टक्के राज्य शासन आणि पंचवीस टक्के जिल्हा नियोजन समिती किंवा महापालिकेकडून घेण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला द्याव्यात, अशी मागणी आमदार कोठे यांनी याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. आमदार कोठे यांनी केलेल्या मागणीला तत्काळ मंजुरी देत या मागणीप्रमाणेच निर्णय होणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत सांगितले. अक्कलकोट रस्ता एम I D C आणि होटगी रस्ता एम I D सीतील उद्योजकांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन औद्योगिक वसाहतीमधील समस्या सोडविण्याची मागणी केली होती. या प्रकरणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत पाठपुरावा करणार असल्याचा शब्द उद्योजकांना दिला होता. या बैठकीस आमदार कोठे, प्रभारी जिल्हाधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे तसेच शहर आणि जिल्ह्यातील अधिकारी उपस्थित होते.